Hello, good morning. कसे आहात सगळे? So welcome to my new vlog. So आज मी जिमवरनं येताना आज भरपूर सारा भाजीपाला आणि हे घेऊन आली, फ्रूट. सो आज मी ॲक्च्युली असं काही आणलं आहे की मला एक ट्राय करायचं आहे. मी जे रीलवर बघितलं होतं, Amla beetroot ABC, Amla beetroot आणि Carrot juice for skin ग्लोईंगसाठी. तर मी ते सगळं सामान घेऊन आली आहे. सो आज आपण ट्राय करणार आहे ABC juice. हा ज्यूस काही जण खूप एकदाच जास्तीचा बनवून ठेवतात, कारण रोज रोज बनवायचा कंटाळा येत असेल तर. पण मी इथं फ्रेश बनवणार आहे आणि आज फर्स्टच डे आहे. So let's try. छोटंसं कॅरेट घेते मी, एक बीटरूट आणि एक आमला, हे असं एवढं घेणार आहे मी. त्याचंच बनवून बघू आधी. ओके, सो सगळ्यात पहिले कॅरेट त्याचे साल काढून घ्यायचे. आणि मी असं ठरवलं आहे की मी आता रोज वर्कआउट करून आली ना की मी हे रोज घेणार आहे. तर let's see. आता हे साल काढून घेतलं आहे. आता मी हे छोटे छोटे कट करून घेते मिक्सरमध्ये. ओके, सो कॅरेट, आमला असंच टाकणार आहे मी. आमला पूर्ण एक, जसं पूर्ण एक टाकणार आहे विदाऊट साल काढून. सो जस्ट बाकीचं कट करून घेते, ते बी काढून घेते मी. ABC ज्यूसचे बरेच बेनिफिट्स आहेत. म्हणजे ॲपल, बीटरूट आणि कॅरेट असं पण बनवू शकतात आणि आवला, बीटरूट आणि कॅरेट पण बनवू शकतात. हे हेअरसाठी पण छान आहे, म्हणून मग मी म्हटलं की हे आमला घेऊ इन्स्टेड ऑफ ॲपल. सो आमला बी काढून कट केलेला आहे. ओके, आता तसंच बीट पण सालून घेते. छोटं बीट आहे त्यामुळे पूर्ण घेते. Don't know कसं लागणार आहे, पण let's try. काहीतरी चांगलं ट्राय करायला काय हरकत आहे. एक तर माझे केस पण खूप गळतात आणि असे थोडे डार्क सर्कल्स पण आलेले आहेत असं मला वाटतं आहे. सो म्हटलं हा ज्यूस काहीतरी हेल्प करेल आणि स्किन पण ग्लो होईल. वेट लॉस होईल की नाही ते नाही माहिती, वेट लॉससाठी म्हणजे त्याचा काही रोल आहे की नाही ते नाही माहिती, पण बघू आपण आता हे स्किनला काही बेनिफिट होत आहे की नाही. आणि ते पण रेग्युलरली घेतलं तर ॲक्च्युली हे. सो आज फर्स्ट टाईमच घेते मी, बनवते आहे. सो पहिले बनवून आज बघूया कसं लागतंय. एक मिनिट मी धुवून घेते. ओके, सो आता कट करून आपण टाकूया.
तुम्ही केलाय का हा ज्यूस? आहे का इफेक्टिव्ह? कोणी ट्राय केला आहे का? तसं सांगा मला कमेंटमध्ये की जर तुम्ही ट्राय केलं असेल तर इफेक्टिव्ह आहे का आणि काय रिझल्ट्स मिळाले तुम्हाला त्याचे. सो असे मी बीटरूट पण असं बारीक कट करून घेतलं आहे, म्हणजे ते इझिली ग्राइंड होईल मिक्सरमध्ये. आणि ग्राइंड केल्यानंतर आपल्याला तो गाळून घ्यायचा आहे. ओके, सो आता हे कट करून घेतलं आहे मी. आणि लिंबू माझ्या मते अर्धाच टाकावा, अर्धाच टाकते, पूर्ण एक टाकण्यापेक्षा. सो बिया काढून घ्यायच्या आहे आणि असा लिंबू याच्यात पिळून घेऊ. सो आता हे सगळं मिक्सचर मी मिक्सरमधनं ग्राइंड करून घेते आणि बघूया. सो मी मिक्सरमधनं ग्राइंड करून घेतलेलं आहे. आता आपण हा गाळून घेऊया. वाव, कलर बघा किती छान आला आहे. दिसायला तर छान दिसतोय पण टेस्टला कसं असेल don't know. थोडा कडू. ABC juice ready आहे. Let's taste. याच्यात काही टाकायला हवं आहे का, तर ते पहिले आपण टेस्ट करू आणि जर चांगलं नाही लागलं तर काहीतरी ॲड करू. थोडं आंबट, थोडंसं ती बीटरूटची टेस्ट, कॅरेट चांगलं आहे, पण थोडंसं मीठ ॲड करू शकतो फॉर टेस्ट एन्हान्समेंट. साखर नको ॲड करायला, पण थोडंसं मीठ ॲड करू, एकदम थोडंसं चवीपुरतं. ओके, चांगलं हलवून घेऊ आणि आता पिऊन बघू. आता मी याच्यामध्ये मीठ टाकलंय थोडंसं टेस्टसाठी. मच बेटर, आता मच बेटर एकदम, म्हणजे पिऊ शकतो. छान लागतंय. ज्यांना म्हणजे पिऊ शकता तुम्ही पण विदाऊट मीठ, पण मला नाही पिल्या गेलं. सो थोडंसं मीठ ॲड करून जरा टेस्ट बरी लागते.
सो एक एक घेतलं होतं सगळं मी, एक कॅरेट, एक बीट, छोटा बीट, एक आवळा आणि अर्धा लिंबू. एवढा ग्लास भर होतोय, सफिशियंट I think. एवढा डेली मी पिऊच शकते, जास्त पिला नाही जाणार. Very nice. तर आज तर फर्स्ट टाईमच पिला आहे. सो let's see, थोडा जास्ती दिवस पिऊन काही इफेक्ट दिसतोय का आपण बघूया. तुम्ही पण नक्की ट्राय करा हे. आणि हो, एका व्हिडिओमध्ये मी बघितलं होतं की हे जे आता आपण गाळलं आहे तो जो काही चोथा राहतो, तर त्यांनी ते बोलले की हे तुम्ही म्हणजे फेकायची गरज नाही आहे, आपण थालीपीठ वगैरे याच्यामध्ये यूज करू शकतो. I don't know, but ब्रेकफास्टसाठी हे मी ट्राय करू शकते. तसं पण आज ब्रेकफास्ट बनवायचाच आहे, तर आपण एक हे I think बाजरी आणि ज्वारीच्या पिठामध्ये मिक्स करून हे ट्राय करू शकतो, याचे थालीपीठ कसे होतात ते. सो ते पण ट्राय करू आज.
टाडा! आणि तो जो चोथा उरला होता त्याचे मी हे असे थालीपीठ बनवले ज्वारीच्या पिठात तिखट, मीठ, हळद टाकून आणि बिलीव्ह मी खूप छान झाले. तुम्ही पण नक्की ट्राय करा.